सेमी फायनल 1 तास क्रमांक 1 मार्तंड भैरव फॅन्स क्लब पोंबर्डे सोनू विष्णू कोपरे मॉन्टी कोपरे 40 मधली विजय गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 2 आई कारवाई प्रसन्न मोरदरे 13 मधली विजय गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 3 शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज फुटवर फुरसुंगी 27 मधली विजय गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 4 आई एकविरा प्रसन्न मनशा ग्रुप मावळ 36 मधली विजय गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 5 आई एकविरा प्रसन्न सोन्याडावर रामोसवाडी 39 मधली विजय गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 6 आई गावदेव प्रसन्न तेजाई माता प्रसन्न कुर्जे 12 मधली विजय गाडी. आणि सेमी फायनल 1 तास क्रमांक 7 देखी सेमी फायनल 1 आणि तास क्रमांक 7 अंबिका माता प्रसन्न प्रकाश बापू परकंदे शिरवा 7 मधली विजय गाडी. हा या मैदानातील सेमी फायनल 1 आहे. गाड्या झुपायचा 7च्या 7 सेमी बरोबर जाणार आहे. सेमी 1 पुन्हा एकदा ऐका. एकला मारताड फॅन्स क्लब पोंबर्डे सोनू विष्णू कोपरे मॉन्टी कोपरे, 2ला कारला प्रसन्न मोरदरे, 3ला पृथ्वीराज कुटवर फुरसुंगी, 4ला एकविरा प्रसन्न बंशा ग्रुप मावा, 5ला सोन्याडावर रामसोरी, 6ला गावदेव प्रसन्न तेजाई माता प्रसन्न कुर्जे आणि 7ला अंबिका माता प्रसन्न प्रकाश बापू परकंदे शिरवा. हा या मैदानाचा सेमी. सेमी 2 त्यांचं नाव काय? या ठिकाणी बुधगुरे साहेब यांच्या शुभ हस्ते या मैदानातील सेमी फायनल 2 काढला जातोय. वाचत नका बसू, पटपट घ्या. सेमी फायनल 2 तास क्रमांक 1 जय हनुमान प्रसन्न शनी ग्रुप मुळशी संग्राम ग्रुप निरा 9 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 2 पैलवान हिराणा साहेब पिसे पटरवाडी शिरवा 5 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 3 तेजा ग्रुप गिरवी 32 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 4 पैलवान हिराणा साहेब पिसे पटरवाडी शिरवा 6 मधली विजयी सामना गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 5 ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडी कोंढवे सातारा 42 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 6 जन्नीदेवी प्रसन्न नांदगाव 18 मधली विजय गाडी. आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 7 नाचा प्रसन्न मायरा शुभम दोरगे यवत 34 मधली विजय गाडी. हा या मैदानाचा सेमी फायनल 2 आहे. एका मालकाच्या चिठ्ठ्यात एका सेमीमध्ये. सेमी 2 पुन्हा एकदा ऐका. एकला जय हनुमान प्रसन्न शनी ग्रुप मुळशी संग्राम ग्रुप निरा, 2ला पैलवान हिरानाना साहेब पिसे पटवाडी शिरवळ 5 मधली गाडी, 3ला तेजा ग्रुप गिरे, 4ला पैलवान हिरानाना साहेब पिसे पटवाडी 6 मधली गाडी, 5ला ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडी कोंढवा सातारा, 6ला जन्मीदेवी प्रसन्न नांदगाव आणि 7ला नाथसाहेब प्रसन्न मायरा शुभम दोरगे यवत. हा सेमी या मैदानाचा 2. सेमी फायनल 3 आता लक्षात घ्या सासानं. सेमी फायनल 3 गाड्या झुपायचा. 7च्या 7 सेमी खाली पाठवली जातात. सेमी फायनल 3 तास क्रमांक 1 हॉटेल गुरुदेव जार आई यल्लामा प्रसन्न काकडे तांबे बंधू सुपे 20 मधली विजय गाडी. सेमी फायनल 4 तास क्रमांक 5 रोहित जाते बाणेर अक्षयगिरी सातारा 29 मधील विजय गाडी आणि सेमीफायनल 4 तास क्रमांक 6. सेमीफायनल 4 आणि तास क्रमांक 6 राजीव भैरवनाथ प्रसन्न राजीव अमित खाटे शिंदभोर 15 मधली विजय गाडी. हा या मैदानातील सेमीफायनल 4 पुन्हा एकदा ऐका. 1ला जब्या सूर्या रूप केवळे, 2ला वाघजाई माता प्रसन्न ओम्या फॅन्स क्लब बेलकेवाडी, 3ला काळभैरवनाथ प्रसन्न जोगेश्वर प्रसन्न विनायक मोजर पोंबर्डी, 4ला यल्लमा प्रसन्न काकडे तांबे बंधू सुपे, 5ला रोहित जाते बाणेर अक्षय राजेंद्रगिरी सातारा आणि 6ला भैरवनाथ प्रसन्न राजीव अमित काटे शिंद. हा या मैदानातील सेमीफायनल 4. सेमीफायनल 5 ऐका. सेमीफायनल 5 तास क्रमांक 1 सार्थक बाबाराव जगताप सासवड 2 मधला विजयी सामना. सेमीफायनल 5 तास क्रमांक 2 श्रीनाथ मस्को प्रसन्न दत्ता कुमार ओंकार मारणे बारामती 6 मधले विजयी सामना गाडी. सेमीफायनल 5 तास क्रमांक 3 जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शिवराडा रुईकांच्या 4 मधली विजयी गाडी. सेमीफायनल 5 तास क्रमांक 4 श्रीनाथ प्रसन्न कुमारी अनन्या अजय कटके चांबळे 1 ते 4 मधली विजय गाडी. सेमीफायनल 5 तास क्रमांक 5 आई गावदेव प्रसन्न तळजाई माता प्रसन्न कुर्जेगाव 24 मधली विजय गाडी आणि सेमीफायनल 5 तास क्रमांक 6 आणि राजा शिवतरे धावजी पाटील दरबार उतरोली 38 मधली विजय गाडी. हा या मैदानातील सेमीफायनल 5 आहे. 5 पुन्हा एकदा ऐका. 1ला सार्थक बाबाराव जगताप सासवड, 2ला नाथ मस्का प्रसन्न दत्ता कुमार ओंकार मारणी बारामती, 3ला हॉटेल शौर्य कांचन, 4ला अनन्या अजय कटके चांबळे, 5ला गावदेव प्रसन्न तळजाई माता प्रसन्न कुर्जेगाव आणि 6ला आणि अजय शिवतरे धावजी पाटील दरबार उतरवली. हा या मैदानातील सेमीफायनल 5. सेमी 6 6 आहे. सेमीफायनल 6 ऐका. सेमीफायनल 6 तास क्रमांक 1 खंडोबा प्रसन्न सुनील अप्पा लिमान युवा मंच पारवडी 11 मधली विजय गाडी. सेमीफायनल 6 तास क्रमांक 2 अंकिता भैया वाघमोडे बागेवाडी 26 मधली विजय गाडी. सेमीफायनल 6 तास क्रमांक 3 गुरुदत्ता प्रसन्न ओंकार वाडकर दरेवाडी 1 मधली विजय गाडी. सेमीफायनल 6 तास क्रमांक 4 अमलगाव तालुके संत तुकाराम प्रसन्न देऊळगाव 31 मधली विजय गाडी. सेमीफायनल 6 तास क्रमांक 5 ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडी कोंढवे सातारा 17 मधली विजय गाडी आणि सेमीफायनल 6 तास क्रमांक 6 तुकाई माता प्रसन्न भरताबा कोंढणपूर 28 मधली विजय गाडी. हा या मैदानातील सेमीफायनल 6 6 पुन्हा एकदा ऐका. 1ला खंडोबा प्रसन्न सुनील पालिवाणी युवा मंच पारवडी, 2ला अंकिता वाघमोडे बागेवाडी, 3ला गुरुदत्त प्रसन्न ओंकार वाडकर दरेवाडी, 4ला अमलभाव तालुके संत तुकाराम प्रसन्न देवगाव, 5ला ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडी कोंढवे सातारा आणि 6ला तुकाई माता प्रसन्न भरताबा कोंढणपूर. हा या मैदानातील सेमीफायनल 6.
सहा चिठ्ठ्या आहेत का मोजात यात? शेवटचा सेमीफायनल 7 तास क्रमांक 1 वाघजाई माता प्रसन्न गोटावडे मुळशी 3 मधली विजय गाडी. शेवटचा सेमी 7 तास क्रमांक 2 देश रवींद्र शेठ आंग्रे आंग्रेवाडी 8 मधली विजय गाडी. सेमीफायनल शेवटचा 7 तास क्रमांक 3 श्रेयस रवींद्र भागे प्रज्योत माने सातारा 35 मधली विजय गाडी. शेवटचा सेमी 7 तास क्रमांक 4 शरण्य अक्षय कदम चंचली डोंजे 33 मधली विजय गाडी. शेवटचा सेमी 7 तास क्रमांक 5 अंबिका माता प्रसन्न प्रकाश बापू परकंडे शिरवळ 22 मधली विजय गाडी. आणि शेवटचा सेमी 7 तास क्रमांक 6 भैरवनाथ प्रसन्न ओंकार प्रदीप कराडे तडवळे पलट 25 मधली विजय गाडी. हा शेवटचा सेमी गाड्या झुपायचा 7 सेमी बरोबर जाणार आहेत. बजार लावला जातो बैलगाडी मालक 5 वाजलेले आहेत.